श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत अंधेरीहून आज एक तुमच्यासाठी नवीन अनुभव घेऊन आलो आहे. तर आज आपल्या सोबत अंधेरीहून स्वामी सेवक योगिता गडकरी आज आपल्या सोबत आलेले आहेत. तर त्यांचा आलेला अनुभव स्वामींबद्दल आज ते आपल्याला शेअर करणार आहे. तुमचं या चॅनलमध्ये स्वागत आहे ताई.
श्री स्वामी समर्थ.
तुम्ही महाराजांचा आलेला अनुभव आमच्यासोबत शेअर करा.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार ओंकार दादा. मी योगिता गडकरी. माझी खूप इच्छा होती की आपलं एक कुडाळला असं कोकणामध्ये घर व्हावं, पण कसं घ्यावं काय घ्यावं हे मला कळत नव्हतं. तरी माझे एक ओळखीचे गृहस्थ निघाले, मी त्यांच्याकडे 5,000 रुपये देऊन घर बुक केलं आणि मी अशीच गिरनारला गेले. गिरनार काय आहे मला माहीत नव्हतं, तर मी म्हटलं चला गिरनार परिक्रमा करूया म्हणून.
ही कधीची गोष्ट आहे ताई?
ही 2020-21 असावी.
20-21ची. ओके.
आणि मी गिरनार परिक्रमा करायला गेले, तर तेव्हा मी थोडेसे डॉक्युमेंट्स दिले होते बँकेकडे, परंतु ते मला म्हणाले की लोन होणार नाही वगैरे, आम्ही बघतो सांगतो. आणि मी गिरनार परिक्रमा करायला सुरुवात केली. जस्ट पहिली पायरी चढणार होते, इतक्यात मला फोन आला बँकेतून की मॅडम तुमची ना रिटर्न फाईल फार वीक आहे, तर तुमचं काही लोन होणार नाही. आणि मला 8 लाखाचं लोन हवं होतं, तर मग तुमचं 4 लाखाचं लोन होतं. तर मी म्हणाले ठीक आहे, नाही होत स्वामींची इच्छा. आणि मी सोडून दिला आणि मी गिरनार चढायला सुरुवात केली. चमत्कार असा झाला की गिरनार चढून मी गेले, उतरले आणि उतरल्यावर पहिला फोन मला बँकेतनंच आला की म्हणे तुमचं लोन आम्ही 8 लाखाचं पास करतो. आज त्या स्वामींच्या कृपेने माझं आज गावी घर झालं आणि गुढीपाडव्याला आम्ही तिथे गणेश पूजन करून पहिलं स्वामींचाच फोटो तिथे ठेवला. आणि मी तर म्हणते की ते घर स्वामींचंच आहे. कारण जिथे मला सगळे म्हणत होते की तू घेऊ नकोस, काय करायचंय काय करायचंय, पण आज स्वामींमुळेच मला ते मिळाले. आजही मला सगळे म्हणतात अगं ते घर असं आहे, ते नीट आहे का वास्तू, असं तसं. मी म्हणाले जिथे मला स्वामींनी एवढा मोठा प्रसाद दिला आहे तिथे मला कोणाचीही वास्तुशास्त्राची गरज नाहीये. तेच माझे वास्तुशास्त्रज्ञ आहेत आणि त्यांची इच्छा आहे, त्यांची इच्छा आहे म्हणून मी त्या घरात राहते.
खरी
असं करून म्हणजे माझं ते घर झालं. हा माझ्यासाठी खूप मोठा अनुभव आहे स्वामींचा.
म्हणजे तुम्हाला जेव्हा बँकेमधून फोन आला होता तेव्हा म्हणजे लोन आपलं सँक्शन होत नाहीये असं जेव्हा तुम्हाला कळालं, तर त्या टायमाला म्हणजे तुम्ही महाराजांशी म्हणजे काय बोललात, म्हणजे स्वामींशी?
मला वाईट वाटलं त्यावेळी आणि मी म्हणाले ठीक आहे स्वामी, जशी तुमची इच्छा, तुमच्या इच्छेतच म्हटलं माझी इच्छा. पण त्यांची इच्छा होती की आपल्याला ते मिळावं, पण ते कसं मिळावं हे त्यांनाच माहिती होतं, मला तर काहीच माहिती नव्हतं. पण हे त्यांनी घडवून आणलं म्हणून आज ते घर झालं.
झालं.
एवढीच म्हणजे हे त्याप्रमाणे तसं म्हणजे झालं म्हणजे घर.
बरोबर.
मला फार चांगला अनुभव आला. तसं मला माझ्या मुलाच्या बाबतीतही चांगला अनुभव आला. माझा मुलगा 10वीमध्ये 64% मिळाले. 64%ला PCM ला कोण मुंबईत ऍडमिशन देणार आहे?
पण काय स्वामींनी ठेवलं तर मला माहिती नाही. आणि त्याला पुण्याला ऍडमिशन मिळालं NDA अकॅडमीमध्ये, एका यशोतेज अकॅडमीमध्ये त्याला मिळालं. पण तो थोडा ना असा अस्थिर आहे, म्हणजे चंचल आहे जरा मनाने. तर मग मी कुंठे गुरुजी म्हणून एक गुरुजी आहेत आमचे, मी त्यांच्याकडे सेवेला येते कधी कधी, त्यांच्याकडे पादुका आहेत स्वामींच्या, तर मी तिकडे येते नमस्कार करायला आणि ते पत्रिकाही बघतात. तर मी त्यांना म्हणाले, म्हणतो गुरुजी ह्याला काहीतरी सांगा, मार्ग दाखवा, ह्याचं पुढचं आयुष्य व्यवस्थित जाऊ दे.
बरोबर आहे.
तर त्यांनी त्याला बखर दिली वाचायला, स्वामींची बखर दिली वाचायला.
स्वामींची बखर.
आणि मग ती बखर तो घेऊन पुण्याला गेला. पुण्याला गेला आणि त्याने बखर वाचली. हार्डली मला तर 2 पेज वाचले असतील. आणि रविवारी त्याने आउट पास घेऊन हा मुलगा एकटाच बाहेर निघून गेला बखर घेऊन. आणि मला काहीच माहिती नाही. आणि नंतर तो हो, एकटा न कळवता, आणि अलाउड नाहीये असं.
म्हणजे हॉस्टेलवरून एकटा बाहेर न कळवता,
आणि तो गेला. आणि त्याच्यानंतर त्याने आल्यानंतर मला फोन केला, आई म्हणे मी आज ना कात्रज मधून म्हणे मी फर्ग्युसनला गेलो. मी म्हणाले कात्रज इकडे, फर्ग्युसन तिकडे, तू असा गेलासच कसा म्हटलं. नाही म्हणे मी गेलो. आणि त्याने सगळा दिनक्रम सांगितलं, सगळं केलं. मी सरांना फोन केला त्याच्या, अहो म्हटलं माझा मुलगा गेला होता, तुम्हाला माहिती नाही. आणि मी माझ्या मुलाला म्हटलं अरे तू असं एकटा गेलास, तू गेलासच कसा? तो होते ना म्हणे स्वामी माझ्या बरोबर. हे त्याने मला उत्तर दिलं. पण मी म्हणाले अरे असे कसे स्वामी तुझ्या बरोबर होते? म्हणे म्हटलं तुला भीती नाही वाटली? नाही म्हणे मी बखर घेऊन गेलो होतो ना. म्हणजे एवढा त्याने कॉन्फिडंटली ते मला सांगितलं ना, तरी माझं मन, आईचं मन ते, आईला त्रास होणारच, मला खूप त्रास झाला. ह्याचं रस्त्यात काय झालं असतं काय झालं. मी माझ्या गुरुजींकडे आले, कोणते गुरुजींकडे, आणि त्यांना म्हटलं अहो गुरुजी बकर वाचला आणि हा असा काय वागला, मला तर त्रासच झाला, बकर वाचून असा कसा गेला? तर गुरुजी आले, अहो तुम्हाला कळलं नाही म्हणे वहिनी, अहो स्वामी स्वतःहून त्याला बाहेर घेऊन गेले की चल आज आपण जाऊया म्हणे फिरायला आणि खरंच आज माझा मुलगा प्रत्येक वेळी ती बखर घेऊनच फिरतो, तो बखर शिवाय जातच नाही.
खरी गोष्ट आहे.
आणि नेहमी आता मला सारखा सांगतो की म्हणे अगं आई आहेत माझ्यासोबत, कोणतरी आहे, फक्त ते दिसत नाहीत पण ते माझ्यासोबत आहेत. एवढा त्या बखर वाचून त्याचा फरक पडलाय,
फरक पडलाय, त्याच्या आयुष्यात स्थिरता
स्थिरता आली आहे. आणि आता त्याला स्वतःहून कळते की आता आपण काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. म्हणजे आता तो खूप कॉन्फिडंट झाला आहे आणि त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स झालाय. म्हणजे मीच म्हणते अरे तुझं कसं होईल, तर तू नको काळजी करू, आहेत ना म्हणे स्वामी, तू कशाला काळजी करतेस. म्हणजे इतकं छान मला माझा मुलगा सांगतो. पण मी माझ्या तरीही गुरुजींचे पहिले आभार मानेन की स्वामींच्या कृपेने मला ते माध्यम भेटले आहेत आणि त्यांच्यामुळे मी खूप ह्या मार्गाला लागले. खरं माझी आई खूप करते स्वामींचं. मी स्वामींना घाबरणारी बाई आहे. मी म्हणायची आईला मी नाही बाबा स्वामींचं कधी करणार, स्वामी फार कडक परीक्षा घेतात, मला नाही जायचंय.
<chuckles>
पण उलटच झाले, आता मी एवढं स्वामींचं करायला लागले ना की मला स्वतःला आश्चर्य वाटतं की मी कशी काय गेले या ह्याच्यामध्ये.
<laughs> बरोबर आहे.
पण मी हे अर्ध अधिक श्रेय तर माझ्या आईचंच आहे आणि माझ्या गुरुजींनी जो, कोणत्या गुरुजींनी जो मला मार्ग दाखवला, खरंच. आणि आजही ते जे सांगतात ते मी जे वाचते, खरंच मला म्हणजे दर दिवशी स्वामी माझ्या सोबत आहेत ना, याची पदोपदी प्रचिती येते.
बरोबर.
हे माझे खूप म्हणजे अनुभव आहेत. आहेत छोटे छोटे अनुभव आहेत स्वामी सोबत, पण काही सांगता येत नाहीत, पण फार जाऊन घेतलेले अनुभव आहेत. आणि त्यातलाच अजून एक मला सांगावासा होतो तो नर्मदा परिक्रमेचा अनुभव, की पुण्यतिथी होती स्वामींची आणि मला पुण्यतिथीला ह्या गुरुजींकडे यायचं होतं, कारण त्यांच्याकडे सोहळा असतो. तर मला गुरुजी म्हणाले की अहो बहिणी, तुम्ही असं कसं तिकीट काढलं, तुम्ही बघितलं नाहीत का पुण्यतिथी आहे? म्हटलं नाही हो गुरुजी, मी तिकीट आधी काढलं आणि मी नंतर पाहिलं पुण्यतिथी आहे. तर म्हटलं आता काय करायचं, पण मी म्हणाले स्वामी मला नर्मदा परिक्रमा करायची आहे, पण तुम्ही माझ्या सोबत आहात ना, मला याची प्रचिती द्या. तर मग मी गेले नर्मदा परिक्रमेला आणि तिथे ज्या आमच्या ग्रुपच्या ज्या मेन होत्या त्यांच्याकडे पादुका होत्या, तर त्या काय म्हणाल्या की मला महाराजांचा अभिषेक करून मगच आपण निघूया, कारण आज पुण्यतिथी आहे, म्हणून आम्ही अभिषेक केला. म्हणजे मला अभिषेकाचं पुण्य मिळालंच तिथे. आणि मग त्या पादुका पुसल्या बिसल्या ठेवल्या, म्हणजे तिथे मला ती सेवा करायला मिळाली आणि मी परिक्रमा चालू केली. परिक्रमा चालू केल्यानंतर परिक्रमेचा शेवट असा आहे की तुम्ही नदीमध्ये त्या आंघोळ करायची असते नर्मदेच्या, आणि ती आम्ही आंघोळ केली. ती आंघोळ केल्यानंतर परत त्यांनी मला त्या पादुका हातात घ्यायला दिल्या धुवून, की हा पादुका पकडा म्हणून. त्या पादुका पकडल्यानंतर मला कळलं, मी माझ्या मिस्टरांना म्हणाले बघ आपण दोघांनी परिक्रमा केली पण स्वामी आपल्या सोबत आहेत, चालतायत, हे मला आता कळलं.
जाणीव करून दिली महाराजांनी.
सुरुवातीला जेव्हा अभिषेक केला तेव्हा स्वामी आपल्या सोबत होते आणि परिक्रमा संपल्यानंतर परत त्या पादुका आपल्या हातात आला, म्हणजे बघ इथे परिक्रमा संपली, स्वामी इतके सोबत होते आपल्या बरोबर, ही प्रचिती एक मला आली. म्हणजे हा एक आणि ही परिक्रमा असं म्हणतात की नवरा बायकोने एकत्र करायची चांगली असते, पण आम्हाला या दोघांनाही चांगला अनुभव आला. माझ्या मिस्टरांची तब्येत खूप खराब होती, त्यांना उलट्या होत होत्या, पण अख्ख्या परिक्रमेत त्याला उलट्या झाला नाही की त्याला ताप आला नाही. म्हणजे कसं स्वामींनी ती परिक्रमा आणि त्या मैयाने करून घेतली, खरंच अगदी म्हणजे हा फार दांडगा अनुभव होता हा आमच्या दोघांच्या.
अशक्य ही शक्य करतील स्वामी. करतातच स्वामी ऍक्च्युअली.
म्हणजे माझे मिस्टरही अजूनही बोलतात की म्हणजे ही परिक्रमा कशी करून घेतली स्वामींनी आणि काय म्हणे हे नर्मदा मैयाने, हे त्यांनाच माहिती म्हणे.
ते फक्त खरी गोष्ट आहे.
आज म्हणजे माझ्या मुलाच्या बाबतीत पण खरंच माझी तर फार इच्छा आहे की त्याचे जेवढं काही आहेत ना, ज्या काही दोष ते निघून जाऊन त्याचं ते NDA मध्ये व्हावं. म्हणजे मी नेहमी म्हणते स्वामींना की हा मुलगा तुम्ही मला तुमच्या कृपेने मिळाला आहे, तर ह्याचं हे जीवन सार्थकी लागू देत, त्याच्याकडे देशसेवा आणि समाजसेवा घडू देत, एवढीच माझी एक इच्छा आहे.
खरी गोष्ट.
आणि त्या इच्छेमध्ये तुम्ही फक्त आम्हाला साथ द्या, एवढीच मी सांगेन.
वा, सुंदर सुंदर.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, खूपच सुंदर अनुभव होता ताईंचा, ऐकून खूप बरं वाटलं. म्हणजे म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी, या अनुभवावरून, त्यांच्या या अनुभवावरून हा महाराजांचं वाक्य आहे तारक मंत्रातलं, ते अगदी खरं वाक्य ठरतं. आणि असा हा अनुभव आहे. तर असाच तुम्ही अनुभव ज्यांना कोणाला शेअर करायचा असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या दिलेल्या नंबरवरती कॉल करा, व्हॉट्सअप करा. आणि जसं तुम्हाला माहिती आहे, पाली जिल्हा रायगड इथे आपण महाराजांचा मठ स्थापनेचा संकल्प घेतलेला आहे, सुरुवात केलेला आहे. तर तुम्ही नक्कीच त्याबद्दल काय डिटेल्स ऐकायचं असेल तर तुम्ही आमच्या नंबरवरती संपर्क करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.